या राज्यामध्ये जे काही ओबीसी आणि मराठा समाजामध्ये जे काही वातावरण निर्माण झालेलं आहे, महाराष्ट्र असाच पेटता राहावा, जातीय तेढ निर्माण होत राहावी, अशा प्रकारचं महाविकास आघाडीचं धोरण, त्यांची भूमिका आजच्या या त्यांच्या अनुपस्थितीमुळे स्पष्ट झालेली आहे. खरं म्हणजे महाराष्ट्र हा पुरोगामी आपलं राज्य आहे. या राज्यामध्ये सर्व जातीपातीची लोक गुन्ह्या गोविंदाने राहत आहेत, खेळीमेळीच्या वातावरणामध्ये राहत आहेत आणि राज्यामध्ये कधी अशी कटुता आली, अशा प्रकारच्या घटना घडल्या, अशा प्रकारचे प्रसंग आले तर सरकार पक्ष, विरोधी पक्ष, सर्व पक्ष लोक एकत्र येऊन या ठिकाणी साधक बाधक चर्चा करून त्यामध्ये मार्ग काढत असत. अशा प्रकारची एक बैठक 1 नोव्हेंबर 2023 रोजी झाली होती आणि या बैठकीमध्ये देखील काही ठराव मंजूर केले. परंतु आता महाराष्ट्रामध्ये दोन समाजामध्ये शांतता प्रस्थापित झाली पाहिजे, दोन्ही समाजाला न्याय मिळाला पाहिजे. म्हणजे मराठा समाजाला न्याय देत असताना ओबीसीचं नुकसान होऊ नये, ओबीसीवर अन्याय होऊ नये, ही भूमिका सरकारची कालही होती, आजही आहे. तीच भूमिका आजच्या बैठकीमध्ये देखील त्यावर चर्चा केली. परंतु महाविकास आघाडीला मी मगाशी म्हटल्याप्रमाणे या दोन्ही जातीमध्ये संघर्ष, तेढ निर्माण व्हावी, तशाच प्रकारची ती जो काही तेढ आहे किंबहुना जो संघर्ष आहे तो तसाच कायम राहावा आणि आपली राजकीय पोळी त्याच्यामधून भाजून घ्यावी, अशा प्रकारचं जे काही चित्र किंबहुना त्यांची भूमिका ही आज महाराष्ट्रासमोर उघड झालेली आहे. आणि म्हणून आंदोलनकर्त्यांनी देखील या बाबीचा निश्चित विचार करावा की मराठा आणि ओबीसी या समाजाबद्दल किती प्रेम आहे या लोकांना, याचा देखील विचार करावा. आणि खऱ्या अर्थाने सरकारची भूमिका स्पष्ट आहे, सरकारचं धोरण स्पष्ट आहे. मराठा समाजाला देखील आम्ही आरक्षण दिलं 10% कायद्याच्या चौकटीत बसून, सुप्रीम कोर्टाच्या डायरेक्टिव्ह, सुप्रीम कोर्टाने जी ऑब्झर्वेशन मांडली, सुप्रीम कोर्टाने ज्या त्रुटी दूर मांडल्या त्या त्रुटी आम्ही मागासवर्ग आयोग स्थापन करून, गठीत करून ते आरक्षण आम्ही दिलं. तेही आरक्षण रद्द व्हावं यासाठी मार्च पासून जे कोणी पिटिशन दाखल ज्यांनी केलेला आहे त्याचाही चेहरा उघड होईल, तेही कोणाचे लोक आहेत तेही स्पष्ट होईल. म्हणजे तुम्ही कधी आरक्षण दिलं नाही, तुमच्या हातात होतं मराठा समाजाला न्याय देण्याचं, तेव्हा तुम्ही त्याला वंचित ठेवलं. तुम्ही स्वतःची राजकीय पोळी भाजली, मराठा समाजाच्या जीवावर नेते झाले, सरकार आलं, सगळं आलं, सत्ता मिळवली, परंतु मराठा समाजाला वंचित ठेवण्याचं काम केलं. आणि आम्ही मराठा समाजाला न्याय दिला, 10% आरक्षण दिलं, ते रद्द व्हावं म्हणून देखील प्रयत्न जे लोक करतायत हे देखील निंदनीय आहे. आणि म्हणून या ठिकाणी ओबीसी आणि मराठा समाज या दोन्ही समाजावर अन्याय होऊ नये ही भूमिका सरकारची आहे. निवडणुका तर येतात जातात, परंतु या राज्यामध्ये सर्व समाज गुन्ह्या गोविंदाने राहिले पाहिजे ही भूमिका आमची आहे आणि ती भूमिका आम्ही अनेक वेळा स्पष्ट केलेली आहे. त्यामुळे जे आंदोलन मनोज जरांगे यांचं होतं त्या बाबतीमध्ये देखील शंभूराज देसाई यांनी मला वाटतं आणि चंद्रकांत दादांनी स्पष्ट केलं असेल की जे हैदराबादचं जे आहे तिकडे आमची टीम गेलेली आहे, त्या बाबतीमध्ये देखील काम सुरू आहे. कुणबी प्रमाणपत्र जे आहे हे जुन्या नोंदीप्रमाणे जस्टिस शिंदे कमिटी गठीत करून तेही आम्ही देण्याचं काम केलेलं आहे, कधीच मिळत नव्हतं. आणि त्याचबरोबर 10% मराठा आरक्षण आम्ही विशेष कॅटेगरी करून SCBC करून नियम आणि कायदा पाळून हे आरक्षण दिलेलं आहे. त्याचबरोबर मराठा समाजाला मोठ्या प्रमाणावर आज सवलती दिलेल्या आहेत. 5000 अधिसंख्य पदावर ज्यांचं सिलेक्शन झालं नव्हतं, ज्यांना अपॉइंटमेंट मिळाली नव्हती, त्यांना देखील आमच्या सरकारने नियुक्त्या दिलेल्या आहेत. आज मुलींचं शिक्षण 100% मोफत करण्याचा निर्णय देखील आमच्या सरकारने घेतलेला आहे. आणि म्हणून एकीकडे मराठा समाजाला न्याय देत असताना दुसरीकडे ओबीसी समाजाचं देखील आरक्षण कमी होऊ नये, त्या समाजावर देखील अन्याय होऊ नये, ही भूमिका देखील सरकारने घेतलेली आहे. ही भूमिका स्पष्टपणे घेणारं आमचं सरकार आहे, परंतु दुर्दैवाने विरोधी पक्ष यापासून दुटप्पी भूमिका त्यांनी घेतली आणि आजच्या निवडणुकीतून मी म्हणेन की त्यांनी कातडी बचाव धोरण अवलंबलेलं आहे आणि निश्चित याचा विचार मराठा आणि ओबीसी या दोन्ही समाजाने करावा.
छगन भुजबळ यांनी भूमिका घेतली की सगळे सोयऱ्यांचे GR काढू नये आणि
दुसरी गोष्ट, आज जे मराठा आरक्षण आम्ही दिलं, मराठा आरक्षण दिलं तेव्हा मार्च पासून हे आरक्षण रद्द व्हावं म्हणूनही प्रयत्न सुरू आहेत.
कोणाचे प्रयत्न सुरू आहेत?
जे पिटिशनर आहेत त्याची माहिती घ्या कोणाचे आहेत ते. तुम्ही पत्रकार आहात ना, कोर्टामध्ये कोण जातो, कोणी पिटिशन फाईल केले ती बघा. आणि दुसरी गोष्ट, जे 10% आरक्षण दिलंय, ज्या दिवशी दिलं त्या दिवसापासून हे आरक्षण टिकणार नाही, हे आरक्षण टिकणार नाही, अशा प्रकारचा टाव फोडणारा महाविकास आघाडी त्यांनी म्हटलं पाहिजे होतं की हे आरक्षण टिकवलं पाहिजे, हे आरक्षण टिकवलं पाहिजे, हे सगळ्यांनी मिळून हे आरक्षण टिकवलं पाहिजे, अशी भूमिका त्यांनी घेतली पाहिजे होती. आणि या आरक्षण दिल्यामुळे आज नोकर भरतीमध्ये, आज शिक्षणामध्ये मराठा समाजाच्या मुलांना प्रवेश मिळू लागले, मराठा समाजाच्या मुलांना पोलिसांमध्ये नोकऱ्या मिळू लागल्या. याची पोटदुखी आज विरोधी पक्षाला याचा आनंद असला पाहिजे, परंतु दुर्दैवाने खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे ही भूमिका त्यांची यातून स्पष्ट झालेली आहे. त्यामुळे पुन्हा मी एकदा सांगेन, सरकारची भूमिका बदलली नाही, बदलणार नाही. सरकार पूर्णपणे या ठिकाणी कायद्याने काम करते आहे. आज काही मुद्दे समोर आलेत, काही ओपिनियन समोर आलेले आहेत, त्याची पडताळणी कायदेशीर बाबीची तपासणी केली जाईल. ॲडव्होकेट जनरल यांचंही मत घेतलं जाईल, विधी व न्याय विभागाचंही मत घेतलं जाईल आणि जे योग्य आहे ते त्याचा निर्णय सरकार घेईल, एवढंच मी या प्रसंगी सांगतो.
छगन भुजबळांनी जी भूमिका घेतली आहे
कुणावरही अन्याय सरकार करणार नाही.
तुम्ही तेलंगणाच्या मुख्यमंत्र्यांशी स्वतः उद्या बोलणार आहात, कशा प्रकारे ही बातचीत होणार आहे, कोणत्या मुद्द्यांवर ही चर्चा होईल?
भाई, छगन भुजबळांच्या भूमिकेवरती, भाई, छगन भुजबळांच्या
कोणाशी?
तेलंगणाच्या मुख्यमंत्र्यांशी तुम्ही बातचीत करणार आहात.
हा, त्या बाबतीमध्ये देखील आमचे 11 अधिकारी गेलेले आहेत तिकडे. 11 अधिकारी गेलेत, काही 7,000 डॉक्युमेंट सापडली आहेत. आणि म्हणून मराठा समाजाच्या तरुणांनी देखील हे लक्षात घेतलं पाहिजे, आतापर्यंत कधी कुणबी प्रमाणपत्र मराठवाड्यात मिळत नव्हती. जस्टिस शिंदे कमिटी गठीत करून ज्यांच्या कुणबी नोंदी 1967 पासून आहेत अशा लोकांना कुणबी प्रमाणपत्र देण्याचाही निर्णय घेतला आणि त्याप्रमाणे कुणबी प्रमाणपत्र मिळू लागली. त्याचबरोबर हेही आम्ही सांगितलं की कुणबी प्रमाणपत्र जे पात्र आहेत यांना मिळालं पाहिजे. यामध्ये कुठेही बोगसपणा आहे असता कामा नये, यामध्ये कुठल्याही प्रकारे कुठल्याही अधिकाऱ्यांनी चुकीचं काम केलं तर त्याच्यावर देखील कठोर कारवाई केली जाईल असं मी यापूर्वी देखील म्हटलेलं आहे. त्यामुळे मला वाटतं मराठा समाजाने मग सारथीचा असेल, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून जवळपास 70,000 तरुणांना स्वतःच्या पायावर उभं केलेलं आहे. त्याचबरोबर सारथीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर लोकांना जे काही उच्च शिक्षण असेल, त्या म्हणजे नोकऱ्या असतील, या बाबतीमध्ये देखील सारथीच्या माध्यमातून देखील न्याय मिळाला आहे. नवीन नवीन जॉब ओरिएंटेड कोर्सेस आपण सुरू केलेले आहेत, त्याच्यामध्ये आणखी भर घातलेली आहे. आणि त्याचबरोबर या ठिकाणी ओबीसीसाठी देखील ज्या योजना आहेत त्या योजनांमध्ये देखील आणखी आम्ही वाढ केलेली आहे. त्यामुळे कुणालाही भेदभाव आम्ही केला नाही. सारथी असेल, महाज्योती असेल, बार्टी असेल, सगळे जे आहेत यांना हे सर्व मुलं जी आहेत सरकारच्या समोर एक समान आहे, हे धोरण आम्ही ठेवलेलं आहे. परंतु विरोधी पक्षाचं धोरण आज समोर आलंय, दुटप्पीपणाचं, ढोंगीपणाचं, फक्त राजकीय पोळी भाजण्याचं. यासाठी पुन्हा एकदा मी सांगेन, मराठा समाज आणि ओबीसी समाजाने याची जाणीव ठेवावी आणि यांना ओळखावं.
निवडणुकीच्या तोंडावरती महाराष्ट्र पेटवण्याचा हा प्रयत्न आहे का? कारण 2-3 महिन्यामध्ये विधानसभा निवडणुका आहे. एकंदरीत याआधी चर्चेला येणारा विरोधी पक्ष आता येत नाहीये.
नाही, म्हणून तर आज जे विरोधी पक्ष, मला तर काही लोकांनी सांगितलं की आणखी कोणाला यांना बोलवा, त्यांना बोलवा. मी नाव सांगतो, बाळासाहेब थोरात स्वतः मला बोलले, पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी बोलवा, त्यांनी पत्र दिलं, त्यांनाही आम्ही निमंत्रण दिलं. काही लोक VC वरून जॉईंट होणार होते. आणि त्यामुळे हे आज जे काय पोटात एक आणि पोटात एक ही वस्तुस्थिती समोर आलेली.
तर मंडळी, हे होते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. राजकीय पोळी भाजून घेण्यासाठी असं म्हणत त्यांनी महाविकास आघाडीवरती ही टीका केली आहे. राज्यामध्ये मराठा आणि ओबीसी आरक्षणाच्या प्रश्नावर मार्ग काढण्यासाठी राज्य सरकारच्या वतीने सर्वपक्षीय बैठक मुंबईतल्या सह्याद्री अतिथीगृह या ठिकाणी बोलावण्यात आलेली होती. मात्र या बैठकीवर महाविकास आघाडीने बहिष्कार टाकला. आरक्षणाच्या मुद्द्यावर विधानसभेत चर्चा व्हावी अशी मागणी काँग्रेसकडून करण्यात आलेली होती, पण ही मागणी सरकारकडून मान्य करण्यात आली नाही. त्यामुळे या बैठकीवर विरोधकांनी बहिष्कार टाकला. आता सर्वपक्षीय बैठक पार पडल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विरोधकांवर हल्लाबोल केलेला आहे. राज्यात जातीय तेढ राहावा अशी भूमिका महाविकास आघाडी घेते आहे आणि दोन समाजात तेढ निर्माण व्हावी आणि आपली राजकीय पोळी भाजून घ्यावी हा विरोधकांचा प्रयत्न आहे.
मात्र विरोधक जेव्हा सत्तेत होते तेव्हा मराठ्यांना आरक्षणापासून वंचित ठेवलं गेलं असा हल्लाबोल यावेळेस मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेला आहे. तर मंडळी, काय म्हणालेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे? मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणालेले आहेत की राज्यात मराठा आणि ओबीसी आरक्षणावरून जे काही वातावरण तयार झालेलं आहे, महाराष्ट्र असाच पेटता राहावा अशा प्रकारचं धोरण महाविकास आघाडीचं आहे. हे आजच्या सर्वपक्षीय बैठकीवर महाविकास आघाडीने टाकलेल्या बहिष्कारामधनं दिसून आलेलं आहे. राज्यात कधी अशा पद्धतीच्या घटना घडलेल्या नाही आहेत, परंतु आता अशा घटना घडवून आणल्या जात आहेत आणि या घटना कोण घडवून आणतंय हे देखील पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे असं ते म्हणाले. तर सरकार आणि विरोधी पक्ष तसेच सर्व पक्षांचे नेते एकत्र येऊन चर्चा करून मार्ग काढत असतात. दोनही समाजाला न्याय मिळाला पाहिजे यावरच आजच्या बैठकीत चर्चा झाली. मात्र या दोन्ही समाजात संघर्ष कायम राहावा आणि आपली राजकीय पोळी भाजून घ्यावी ही महाविकास आघाडीची भूमिका आता महाराष्ट्रासमोर आलेली आहे आणि अशी टीका यावेळेस मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पुढे म्हणाल्यात की आंदोलनकर्त्यांनीही या बाबीचा निश्चित विचार केला पाहिजे. मराठा आणि ओबीसींच्या बाबत विरोधकांना किती प्रेम आहे याचा विचार केला पाहिजे. आम्ही मराठा समाजाला न्याय दिला, 10% आरक्षण दिलं, पण ते आरक्षण रद्द व्हावं यासाठी काही लोक प्रयत्न करतात. राजकीय पोळी भाजण्याचा विरोधकांचा प्रयत्न आहे. विरोधक आता दुटप्पी भूमिका घेत आहेत याचा विचार मराठा आणि ओबीसी या दोन्ही समाजाने करावा. आम्ही ज्या दिवसापासून 10% आरक्षण दिलं तेव्हापासून हे आरक्षण टिकणार नाही अशा प्रकारचा टाहो हे विरोधक फोडत होते आणि असा हल्लाबोल मुख्यमंत्री शिंदे यांनी यावेळेस केलेला आहे. तर मंडळी, मनोज जरांगे पाटील यांच्या सभा ह्या पार पडल्या. त्यांनी गिरीश महाजन, छगन भुजबळ यांच्यावरती तुफान आरोप लातूरमधनं केले. तर मंत्रिपदाची मस्ती आहे असं गिरीश महाजनांना ते म्हटलंय. जरांगे पाटलांचा गिरीश महाजनांना धमकीवजा हा इशारा काल लातूरमधनं झाला. मनोज जरांगे पाटील यांच्या सगळे सोयऱ्यांच्या अध्यादेशाच्या मागणीचं नेमकं काय होणार हे लवकरच स्पष्ट होणार आहे. कारण सरकारने बोलवलेल्या सर्वपक्षीय बैठकीला सुरुवात झाली आहे, पण त्याआधी लातूरच्या रॅलीमधनं मनोज जरांगे यांनी भाजपचे मंत्री गिरीश महाजन यांना धमकीवजा इशारा दिला. ते म्हणालेले आहेत की नांदेडमध्ये देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट केल्यानंतर लातूरमधून मनोज जरांगे यांनी गिरीश महाजन यांच्यावरती निशाणा साधला. जामनेरमध्ये मराठा आणि कुणबींची 1,36,000 मतं आहेत असा इशारा जरांगेंनी महाजन यांना दिला. दरम्यान मनोज जरांगे पाटील यांच्या सगळे सोयऱ्यांच्या अध्यादेशाच्या मागणीचं नेमकं काय होणार हे लवकरच स्पष्ट होणार आहे, कारण सरकारने बोलावलेल्या सर्वपक्षीय बैठकीला सुरुवात झालेली होती, पण त्याआधी लातूरच्या रॅलीतून मनोज जरांगे यांनी भाजपचे मंत्री गिरीश महाजन यांना धमकीवजा इशारा दिल्याचं पाहायला मिळालं. गुरुवारी बीडमध्ये मनोज जरांगे यांची रॅली आहे. यासाठी पालकमंत्री धनंजय मुंडे यांनी परवानगी रद्द केल्याचा आरोप यावेळेस जरांगेंनी केला आहे. पण तरी देखील रॅली करूनच दाखवणार असं चॅलेंज जरांगे यांनी दिलेलं आहे. तसंच धनंजय मुंडे जातीयवाद करतायत असा गंभीर आरोप देखील त्यांनी धनंजय मुंडे यांच्यावरती केलेला आहे. तर छगन भुजबळ तुला आरक्षण फुकट मिळालं असं जरांगे लातूरमधून म्हणाल्यात. मनोज जरांगे हे मराठवाड्याच्या विविध जिल्ह्यांना भेटी देतात. यावेळी त्यांनी छगन भुजबळ यांच्यावरती जोरदार टीका केली आहे. तसंच मराठा आरक्षणासाठी आग्रही भूमिका देखील घेण्यात आलेली आहे. मनोज जरांगे काय म्हणालेले आहेत ते देखील आपण पाहूयात. मराठा आंदोलक मनोज जरांगे हे सध्या मराठवाड्याचा दौरा करतात. मनोज जरांगे लातूरमध्ये आहेत आणि ते आता धाराशिवकडे रवाना झालेले आहेत. शाहू महाराजांना अभिवादन त्यांनी केलं. मनोज जरांगे यांनी रॅलीची सुरुवात केली. छत्रपती शिवाजी महाराज चौकातील शिवरायांच्या पुतळ्याला त्यांनी अभिवादन केलं आणि जरांगेंनी भाषणाला सुरुवात केली. यावेळी मनोज जरांगेंनी राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते छगन भुजबळ यांच्यावरती प्रचंड जोरदार टीका केली. ज्यांना आरक्षण आहे त्यांना याची किंमत कळायची नाही. छगन भुजबळ तुला आरक्षण फुकट मिळालंय, मराठ्यांचं आरक्षण तू फुकट खातोय, त्यामुळे तुला त्याची किंमत कळत नाही. फुकट खायला गोड वाटतं, जरा संघर्ष करून बघ, ज्याला आरक्षण आहे त्याला याची किंमत नाही, असं म्हणत जरांगे यांनी भुजबळांवर टीका केली आहे. मराठे जेव्हा बिघडल्यावर कुणाचंही ऐकत नाही असं जरांगेंनी भुजबळांना सांगितलं. छगन भुजबळ पिसाळल्यासारखं करत आहेत. फडणवीस साहेबांनी तुला मंत्रिपद दिलंय, लय मस्तीत येऊ नको, तुला परत कांदे खायला जेलमध्ये जावं लागेल, मराठ्यांच्या नादी लागू नको, तुला परत जेलमध्ये घालणार आहेत आम्ही. ओबीसी आणि मराठ्यात कुठेही वाद होऊ द्यायचे नाही. भुजबळला दंगल घडवून आणायची आहे. भुजबळच्या मुंडक्यावर पाय देऊन सगळे सोयरे आरक्षण घेतल्याशिवाय राहणार नाही, अशा आशयाच्या शब्दांमध्ये जरांगेंनी भुजबळांवर टीका केली आहे.
लातूरनं सिद्ध केलं आहे की राज्यात आम्ही कमी नाही आहे. सरकारला विनंती आहे, मराठा समाजाचा आक्रोश समजून घ्या, लेकरांना न्याय द्या आणि न्याय मिळावा म्हणून समाज एकवटलेला आहे. छगन भुजबळला कष्ट माहीत नाहीत, फुकट कसं खावं हेच फक्त त्याला माहिती आहे. भुजबळ, तुला आरक्षण फुकट मिळालंय, मराठ्यांचं आरक्षण तू चोरून खातोय. आमचं 16% आरक्षण छगन भुजबळने घेतलंय, छगन भुजबळ पिसाळल्यासारखं करतोय असं मनोज जरांगे यावेळेस म्हणाले. तर अशा पद्धतीने मनोज जरांगेंनी भुजबळांवर जहरी टीका केलेली आहे. ते पुढे म्हणाले आहेत की आमच्या ओरिजिनल नोंदी आहेत, राज्यातील एकही ओबीसीची नोंद सरकारी नाही आहे, आमच्या ओरिजिनल नोंदी आहेत आणि त्या रद्द करा असं भुजबळ म्हणतोय. एकही नोंद रद्द झाली तर 288 उमेदवार पाडले म्हणून समजा. पक्षाच्या नेत्याच्या बाजूने बोलू नका, लेकरांच्या बाजूने बोला असं जनतेला जरांगे म्हणाले. पक्षातील एक नेता मोठा होईल पण आरक्षणासाठी बोलला तर लेकरं मोठे होतील असं जरांगे यावेळेस म्हणाले. तर मंडळी, हे होते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. राजकीय पोळी भाजून घेण्यासाठी असं म्हणत त्यांनी महाविकास आघाडीवरती ही टीका केली आहे. राज्यामध्ये मराठा आणि ओबीसी आरक्षणाच्या प्रश्नावर मार्ग काढण्यासाठी राज्य सरकारच्या वतीने सर्वपक्षीय बैठक मुंबईतल्या सह्याद्री अतिथीगृह या ठिकाणी बोलावण्यात आलेली होती. मात्र या बैठकीवर महाविकास आघाडीने बहिष्कार टाकला. आरक्षणाच्या मुद्द्यावर विधानसभेत चर्चा व्हावी अशी मागणी काँग्रेसकडून करण्यात आलेली होती, पण ही मागणी सरकारकडून मान्य करण्यात आली नाही. त्यामुळे या बैठकीवर विरोधकांनी बहिष्कार टाकला. आता सर्वपक्षीय बैठक पार पडल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विरोधकांवर हल्लाबोल केलेला आहे. राज्यात जातीय तेढ राहावा अशी भूमिका महाविकास आघाडी घेते आहे आणि दोन समाजात तेढ निर्माण व्हावी आणि आपली राजकीय पोळी भाजून घ्यावी हा विरोधकांचा प्रयत्न आहे. मात्र विरोधक जेव्हा सत्तेत होते तेव्हा मराठ्यांना आरक्षणापासून वंचित ठेवलं गेलं असा हल्लाबोल यावेळेस मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेला आहे. यांनी धनंजय मुंडे यांच्यावर जातीवादाचा आरोप केलेला आहे, तर गिरीश महाजन यांना जामनेरची धमकी देखील दिलेली आहे. मनोज जरांगे यांनी गिरीश महाजन यांना जामनेर मतदारसंघावरनं धमकी दिलेली आहे. जातीवादी पालकमंत्री म्हणत मनोज जरांगे यांनी धनंजय मुंडे यांच्यावरती काल हल्लाबोल केला. तसंच मनोज जरांगे यांनी छगन भुजबळ यांच्यावर देखील टीका केलेली आहे.
मनोज जरांगे यांनी गिरीश महाजन, धनंजय मुंडे आणि छगन भुजबळ यांच्यावर निशाणा साधलेला आहे. मनोज जरांगे यांनी गिरीश महाजन यांना जामनेर मतदारसंघावरनं धमकी दिली आहे. तर जातीवादी पालकमंत्री म्हणत मनोज जरांगे यांनी धनंजय मुंडे यांच्यावर हल्लाबोल केलेला आहे. तसंच मनोज जरांगे यांनी छगन भुजबळ यांच्यावरती देखील काल टीका केली आहे. या दरम्यान आपल्याला काही चुका या निवडणुकीत झाल्यात त्या पुन्हा होऊ देऊ नका असं देखील ते म्हणाले. तुम्ही लोकसभेला एक गठ्ठा मतदान केलं, पण काही मराठ्यांनी ज्यांना मतदान करायचं नव्हतं त्याला मतदान केलं. कारण मी सांगितलं होतं कुणाला द्यायचं हे सांगितलं नव्हतं, म्हणून 10,000 मतं दुसऱ्याला पडले आणि 20,000 मतदारांनी मतदानच केलं नाही असा दावा यावेळेस मनोज जरांगेंनी केला. देव जरी आला तरी धनगराच्या आरक्षणाला मराठ्यांमुळे धक्का लागत नाही. धनगर समाजाच्या नेत्यांना माझं सांगणं आहे की उगाच भांडण वाढवू नका. मराठ्यांच्या आरक्षणामुळे धनगर समाजाला धक्का लागत नाही. धनगर समाजाचा प्रवर्ग वेगळा आहे. जर तरीही तुम्ही आडवे येणार असाल तर बघू, मग आमचा नाईलाज आहे. धनगर समाजाच्या लोकांनी आपल्या नेत्यांना सांगावं. धनगर समाजाच्या नेत्यांना माझं आवाहन आहे की तुम्ही मध्ये येऊ नका असं देखील मनोज जरांगे यावेळेस म्हणाले. गिरीश महाजन, तुम्ही कितीही डाव टाका, मी सुद्धा आरक्षणातला बाप आहे आणि जातीवान क्षत्रिय मराठा आहे. तुम्हाला मंत्रिपद मिळालं तर तुम्ही उड्या काय मारायला लागलाय? तुमच्या डोक्यात हवा घुसली आहे, मंत्रिपदाची मस्ती घुसली आहे. पण तुम्हाला एक गोष्ट लक्षात येत नाही की जामनेरमध्ये 1,36,000 कुणबी मराठ्यांचं मतदान आहे. ते शेवटी मराठे आहेत. आम्ही तुमच्यासुद्धा धुऱ्यावर करू शकतो असा मोठा इशारा मनोज जरांगे यांनी गिरीश महाजन यांना यावेळेस दिलेला आहे. मनोज जरांगे यांनी बीडचे पालकमंत्री धनंजय मुंडे यांच्यावर जातीवादाचा आरोप केला. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्या सांगण्यावरून बीडच्या पालकमंत्र्यांनी SPला सांगून तिथली परवानगी रद्द केली. तरीही मी सांगतो, बीडची रॅली शांततेत होणार, बीडमध्ये रॅली होणार असं बीडच्या पालकमंत्र्यांना जातीवाद शोभत नाही अशी टीका मनोज जरांगेंनी यावेळेस केलेली आहे. तर मंडळी, अशा पद्धतीने या संपूर्ण गोष्टींचा घटनाक्रम कालपासून राज्यामध्ये घडतो आहे. एकनाथ शिंदे यांनी सर्वपक्षीय बैठक ही बोलावलेली होती आणि या बैठकीसाठी महाविकास आघाडीच्या नेत्यांनी पाठ फिरवल्यामुळे आता या प्रकरणाला एक वेगळं वळण मिळालेलं आहे. तर या संपूर्ण प्रकारात आता मनोज जरांगे काय भूमिका घेत आहेत, एकनाथ शिंदेंची काय भूमिका असणार आहे हे आपल्याला येणाऱ्या काही वेळातच कळणार आहे. परंतु अशा पद्धतीचे हे सगळे प्रकरणं सध्या महाराष्ट्रामध्ये सुरू आहेत. तर याबद्दल तुम्हाला काय वाटतंय? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.